झालेल्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर पैशांचा वापर झाल्याचा आरोप सातत्याने होत असताना कुडाळ मध्ये कुडाळ येथील वकील एडव्होकेट राजीव बिले यांनी एका कार्यक्रमाच्या भाषणात या निवडणुकीचे जळजळीत वास्तव समोर आणले आहे नेमके काय आहे हे वास्तव हा व्हिडिओ पहा मग येईल लक्षात पैसे आणि दिले पाहिजे तसं नाही मला जे ना काय सांगायचं आहे ते लक्षात पैसे सुशिक्षित मतदारसंघामध्ये सुद्धा लोक पैसे घेऊन आले आणि वाईट गोष्ट ही आहे की आमच्या लोकांनी पैसे घेतले आणि मतदान केले बरोबर खूप वाईट गोष्ट आहे माझ्या घराकडे तीन तीन सहा हजार रुपये घेऊन माणूस आला पदवीधराकडे पदवीधर तीन तीन सहा हजार रुपये मी त्याला सांगितलं सहा हजार रुपये ते घेऊन आला घेऊन जा मत देणार नाही हे लक्षात ठेव आणि हे पैसे सुद्धा घेऊन त्याला सांगितलं संध्याकाळी सात आठ वाजता आणि त्याला मी हे विचारलं की तू माझ्याकडे पैसे घेऊन यायचं डेअरिंगच कसं केलं तर तो मला म्हणाला हे जर घेऊन आलो नाही तर मग तुम्ही कोणाला तरी सांगणार की पैसे वाटले पण आमच्याकडे कोण आला नाही म्हणून मी हे डेरी केलं मला माहीत होत आता मी जे पैसे नाकारले कित <laughs> ते कितपर्यंत पोचले मला माहित नाही परंतु मी नाकारले मला समाधान हे आहे की मी तीन हजार किंवा सहा हजार रुपयासाठी विकला गेलो नाही मतदार म्हणजे सुशिक्षित मत आहेत पदवीधर त्यापूर्वी एक एक हजार रुपये वाटले मला गावातून एक दोन तीन फोन आले साहेब ते पैसे वाटत आहेत कोणतरी लोक मला माहीत नाही तुझ्या पक्षाचे तर मी म्हटलं असं वाटत आहेत काय करू म्हटलं काय करणार मी काय सांगणार एक आता तू नको म्हटलं तर तुझं दोन हजार पाच हजार दहा हजार तर माझ्यामुळे नुकसान होणार तुला हे म्हटलं तर मी भ्रष्टाचाराला पाठिंबा दिला असा होणार त्यामुळे आणि मत घालू नको असं म्हटलं तू उद्या आणि मार्कि असं म्हटलं तर माझ्या मनाला पटत नाही पण मी तुला काहीच थांबू शकत नाही मी त्याला फोनवर उत्तर दिलं माझ्याकडे एक हजार रुपये घेऊन कोणी आला नाही असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम